News 24 या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी नगर परिषद निवडणूक जोर पकडू लागली असून जवळच्या उमेदवारांसाठी अनेक जण पक्ष सोडून मित्रासाठी मैदानात उतरत आहे. वणी नगर परिषदेच्या प्रभाग क्रमांक 8 हा चर्चेचा विषय ठरला असून शिवसेनेचे उमेदवार राजू रिंगोले यांना वाढत असलेला पाठिंबा पाहून विरोधकांचे धाबे दणाणले आहे. राजू रिंगोले यांचा जवळचा मित्र, सामाजिक कार्यात सदा अग्रेसर राहणारे उमेश पोद्दार यांनी राजू रिंगोले यांना रिंगणात उतरविले आहे. उमेश पोद्दार मागील 15 वर्षापासून सामाजिक कार्यात पुढे असून राजकारणातही ते सक्रिय असतात. एखादा उमेदवार योग्य असला तर उमेश पोद्दार त्या उमेदवाराला निवडून आणण्यासाठी सर्वतोपरी प्रयत्न करीत असतात. नगर परिषद निवडणुकीत राजू रिंगोले हा उमेशचा खास मित्र असल्याने आणि राजू रिंगोले शिवसेनेचा उमेदवार असल्याने आता मला जर शिवसेना शिंदे पक्षात प्रवेश करावा लागला तर मी करणार असल्याचे त्यांनी सांगितले. मित्रासाठी कामी पडलो नाही तर ते मित्रत्व काय कामाचे? अशा परिस्थितीत मला प्रथम मित्राला मदत करावी लागेल, यासाठी मी हे पाऊल उचलत असल्याचे त्यांनी वणी न्यूजशी बोलताना सांगितले.
वणी प्रभाग 8, रहिवासी, गुरुनगर, बेलदारपुरा. मी आपल्या सर्वांसमोर हे बोलू इच्छितो की मागील 2015पासून मी राजकारणात काम करत असतो, पण सामाजिक कार्यकर्ता म्हणून काम करत असतो. कोण्या पक्षामध्ये मी कोण्या पदावर किंवा मेंबरशिप म्हणून कार्य केलेलं नाही. आज आता येत्या नगरपरिषद निवडणुकीमध्ये माझे सच्चे साथी राजू रिंगोले हे मित्र असून ते प्रभाग 8मधून उमेदवारी मागितली होती आणि त्यांनी उमेदवारी मिळाल्यामुळे मला त्यांना निवडून आणण्याचं हे धाडस धरलं आहे. त्यामुळे मी त्यांच्यासाठी प्रभाग 8मध्ये कार्य करीत आहो. कार्य करीत असताना मला काही अडचणी आलेल्यासारख्या दिसून आल्या. त्यामुळे मी हे सांगित इच्छितो की आता माझ्या मित्रासाठी सुद्धा मला प्रचार करण्याची संधी मिळावी असं वाटलं, पण त्याच्यात काही अडचणी येत असल्यामुळे मी त्यांच्यासाठी, त्यांना निवडून आणण्यासाठी राजू इंगोले हा माझा सच्चा साथी, सच्चा मित्र, म्हणजे आम्ही जिव्हाळ्याचे मित्र आहोत. त्यांना निवडून आणण्यासाठी मी पक्षात अगर प्रवेश करावा लागला तर मी शिवसेना शिंदे गट या पक्षात प्रवेशसुद्धा करील, पण त्यांच्यासाठी मी कोणतीही हार मानणार नाही. कारण प्रभाग 8मध्ये अनेक समस्यापासून प्रभाग 8 हा भरलेला आहे. प्रभाग 8मध्ये जे उमेदवार उभे आहेत त्यांचंही माझं काही हे म्हणणं नाही, तर मी कोणाच्या विरोधात बोलणार नाही, पण मी माझ्या परीने राजू इंगोले यांना निवडून आणण्यासाठी सर्व जे काही माझ्यात शक्ती आहे ते मी शक्तीचा वापर करेल आणि यांना निवडून आणण्याची मी पूर्ण कोशिश करेल. अगर अशा अडचणी सामाजिक कार्यकर्त्याला येत असेल, कोण्या चांगल्या माणसाला निवडून जाण्यासाठी काम करण्यासाठी फिरायला त्रास होत असेल, तर मी एका पक्षात गेलेला बरा, हा माझा निर्णय होत आहे. म्हणून मी कोण्याही पक्षाचा नाही, आजपर्यंत मी कोणाही पक्षाचा नाही, मी वारंवार म्हणत आहे. मी आज आता शिंदे गटात जाण्याचा प्रयास करीत आहे. शिंदे गटात जाण्याची माझी वाटचाल सुरू आहे. होऊ शकते मी येणाऱ्या उद्या 26 तारखेला शिंदे गटात प्रवेश करू शकतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.